डहाणू तालुक्यात वणव्याचा कहर, महालक्ष्मी गडावरील दुकाने भस्मसात, वनविभागाची ढिसाळ भूमिका. डहाणू तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या डोंगर टेकड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वनविषयक समृद्धी आढळते. मात्र उन्हाळा सुरू होताच तेथे वारंवार लावणाऱ्या वणव्यांमुळे जंगल संपत्तीचे मोठे नुकसान होत आहे. शिकारी हेतूने जंगल पेटवण्याचे प्रकार वाढले असून त्यामुळे जंगली प्राणी तसेच वनसंपत्ती धोक्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी साये, उर्से येथील डोंगर परिसरात वणवा लावून संपूर्ण जंगल भस्मसात झाले. नुकतीच तालुक्यातील वाघाडी येथील ससाली डोंगरालाही आग लावण्यात आली. त्याचप्रमाणे प्रसिद्ध महालक्ष्मी गडालाही शुक्रवारी रात्री वणव्याचा तडाखा बसला. या आगीत गडावरील दहा ते पंधरा दुकाने जळून खाक झाली. विशेषतः पूजेचे साहित्य व प्रसाद विक्री करणाऱ्या दुकानांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. वारंवार लागणाऱ्या या वणव्यांमुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत असून वनविभागाने अशा घटनांवर कठोर पावले उचला उचलणे गरजेचे आहे. शिकारींच्या मनमानीला आळा घालण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी, अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.